नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. राज्य सरकारकडून शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी बांधवांना मोठा दिलासा दिलेला आहे. तर चला आपण याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा, शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी देण्यात येणारे पैसे म्हणजेच केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून देण्यात येणारे पैसे आता वाढविले जाणार आहेत. केंद्र सरकारकडून pm kisan योजना आणि राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान योजना या दोन योजनांअंतर्गत शेतकरी बांधवांना एकूण वर्षाला बारा हजार रुपये दिले जातात. हे बारा हजार रुपये तीन समान हप्त्यांमध्ये म्हणजेच चार चार हजार रुपये करून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावर डीबीटी अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठविले जातात. मात्र आता यात एक महत्त्वाचा बदल होणार आहे. शेतकरी बांधवांना आता बारा हजार रुपयांऐवजी पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत. या संदर्भात लवकरच निर्णय होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे किसान दिनानिमित्त झालेल्या एका सभेत दिली आहे.
किसान सन्मान दिनाच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचा संपूर्ण फोकस हा शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे आहे आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना सहा हजार रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले, नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, बारा हजार रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच बारा हजार नाही तर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केला आहे.
आता शेतकरी बांधवांना pm kisan योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा मिळून प्रत्येक हप्ता हे पाच हजार रुपयाचा मिळणार आहे, कारण की आता यामध्ये तीन हजार रुपयाची भर पडणार आहे. म्हणजेच आता लवकरच यामध्ये तीन हजार रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांना वर्षाला pm kisan योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये आणि त्याबरोबरच त्यामध्ये आणखीन तीन हजार रुपये असे एकूण वर्षाला पंधरा हजार रुपये मिळणार आहे. शेतकरी सन्मान दिनानिमित्त आयोजित एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या हिताबाबत अनेक निर्णय घेतले आहेत. त्यांना आर्थिक मदत म्हणून pm kisan सन्मान निधी योजना सुरू केली आहे. तर राज्य सरकारकडून राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. आता या दोन्ही योजनांचे पैसे मिळून शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्याबरोबरच शेतकरी बांधवांसाठी एक दुसरी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. अलीकडेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता शेतकऱ्यांना तारणमुक्त कर्जाची मर्यादाही वाढविण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोलॅटरल फ्री अर्थात तारणमुक्त कर्जाची मर्यादा आता एकूण चाळीस हजार रुपयांनी वाढविण्यात आलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी तारणमुक्त कर्जाची मर्यादा ही एकूण चाळीस हजार रुपयांनी वाढवली आहे. आता शेतकऱ्यांना दोन लाख रुपयांपर्यंत तारणमुक्त कर्ज दिले जाणार आहे. या संदर्भात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून एक परिपत्रक देखील जारी करण्यात आलेले आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हा नवीन नियम लागू होणार आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना तारणमुक्त कर्जाची मर्यादा ही एक लाख साठ हजार रुपयांपर्यंत होती. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.